गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये वर्षानुवर्ष सभापती महोदय, <clears throat> Vidarbha असो, मराठवाडा असो, अन्य भागातले जे काही तलाव आहेत तिथे वर्षानुवर्ष ते ठेके दिलेले आहेत. एकाच संस्थेला 30-30 40-40 वर्ष ठेके दिलेले आहेत आणि ठेके दिल्यानंतर ते नेमकं त्या तलावामध्ये किती उत्पादन होतं, नेमके त्या तलावामध्ये जे उत्पादनाचं किती वाढ होतं, ह्याची कुठेही माहिती कोणी आपल्या खात्याला द्यायला बघत नाही. मग आम्ही एक निर्णय घेतला सभापती महोदय, हे जेवढे जे काही तलाव आहेत, जो आमचा भोई समाज जो चालवतो त्या तिथे त्या पूर्ण क्षेत्रामध्ये आहे, मग ह्या सगळ्या तलावांच्या डिजिटलायझेशनच्या माध्यमातून नेमकं त्या तलावामध्ये उत्पादन काय होतं, त्या तलावामध्ये गाळ किती साचलेला आहे, त्याचबरोबर त्या तलावामध्ये कुठे अतिक्रमण आहे का, या सगळ्या बाबतीची माहिती आम्ही आता डिजिटलायझेशन आणि AIच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम ह्या निमित्ताने सभापती महोदय करतोय. विकास करत असताना मग AIच्या निमित्ताने आम्ही एकंदरीत ह्या क्षेत्रामध्ये उत्पादन कसं वाढवू शकतो, डिजिटलायझेशनच्या माध्यमातून मच्छीमारांना खऱ्या अर्थाने सहकार्य आणि मार्गदर्शन कसं करू शकतो, कुठल्या भागामध्ये मासेमारी केली तर त्यांचं उत्पादन वाढेल, त्यांना जास्त मासे मिळतील, हे आम्ही AIच्या माध्यमातून आता मदत करण्यासाठी सुरू केलेली आहे. पण पहिला लक्ष आम्ही गोड्या पाण्याच्या मासेमारीच्या तलावांकडे लक्ष घालतोय, म्हणून मार्वल नावाची जी एजन्सी आहे त्यांच्याबरोबर गेल्याच आठवड्यामध्ये आमचं सामंजस्य करार झालं आणि त्या पद्धतीने आम्ही आमचं काम त्या निमित्ताने सुरू करतोय.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.